युगायुगात पहिले वहिले जन्मले महामानव. युगायुगात पहिले वहिले जन्मले महामानव. चौदा एप्रिल आज भीमाचा करूया जन्मोत्सव. अहो चौदा एप्रिल आज भीमाचा करूया जन्मोत्सव. नारी शूद्राला हीन मानून होते किती बंधन. नारी शूद्राला हीन मानून होते किती बंधन. सनातनी त्या मनुस्मृतीचे केले त्यांनी दहन. साऱ्या जगात नाव गाजत, साऱ्या जगात नाव गाजत महात्मा भीमराव. चौदा एप्रिल आज भीमाचा करूया जन्मोत्सव. चौदा एप्रिल आज भीमाचा करूया जन्मोत्सव. बत्तीस पदव्या संपादून जगी झाले ते विद्वान. घटना तज्ञ निपुण भारतरत्नाचा बहुमान. घटना तज्ञ ते निपुण भारत रत्नाचा बहुमान. समता स्वातंत्र्य हक्कासाठी, अहो समता स्वातंत्र्य हक्कासाठी मिटविले भेदभाव. चौदा एप्रिल आज भीमाचा करूया जन्मोत्सव. चौदा एप्रिल आज भीमाचा करूया जन्मोत्सव.